गोपीनाथराव मुंडेंसारखा सगळ्यांच्या हृदयात तुम्ही सुद्धा जाऊन बसू शकता.
नाही, बोलू शकते पण मी बोलत नाही.
फक्त या गोरगरिबांचे अश्रू पुसण्यासाठी, त्यांचं रक्षण करण्यासाठी छातीची ढाल करून पुढे या.
ते भाषण मी त्यांचं ऐकलं नाही.
हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी तुमच्या विरोधात भूमिका घेतली त्यांना बरोबर डोक्यात ठेवा.
मला नावानी म्हणले.
गोपीनाथराव मुंड्यांचे तुम्ही वारसदार, हे काम तुम्ही घ्या. हे काम मोठं आहे रे. या खुर्च्या ज्या आहेत ना, मंत्रीपदाच्या आमदारकीच्या वळवावरचं पाणी आहे. पण गोपीनाथराव मुंडेंसारखा सगळ्यांच्या हृदयात तुम्ही सुद्धा जाऊन बसू शकता. फक्त या गोरगरिबांचे अश्रू पुसण्यासाठी, त्यांचं रक्षण करण्यासाठी छातीची ढाल करून पुढे या. तुमच्या पाठीमागे तमाम महाराष्ट्र आल्याशिवाय राहणार. आज हा सगळा माधव एकत्र झाला आणि त्याच्या पुढेही माधव म्हणजे माळी, धनगर, वंजारी. आता परत त्याच्या पुढे आणखी माधव राव लावला. म्हणजे काय काय कोणी सांगितलं आपल्या धनंजय मुंडे फकीर. तर यांना सुद्धा सगळ्यांना बरोबर घ्या. वेगवेगळ्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत. आमचा भटका आहे. अरे काय भटका म्हणजे किती मरियाई वाले देवी घेऊन जाणारे, या गावातून त्या गावातून पालं घेऊन जाणारे. काय करायचं? कोण कुंभार आहे, कोण सुतार आहे, कोण नाभिक आहे. आणि तुम्ही सांगणार यांच्यावर बहिष्कार टाका. मला सांगा, जर आता ह्या सगळ्यांनी जर ठरवलं की त्यांनी आमच्यावर बहिष्कार टाकला आणि यांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकलं, तर कुणाचं गाडं अडल सांगा बघू? कुणाचं गाडं आहे? अरे हीच माणसं आहेत कष्टकरी, हीच माणसं आहेत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये काळ्या आईची सेवा करणार, तमाम जनतेची सेवा करणार हीच माणसं आहे गोरगरीब. त्यांच्यावर तुम्ही बहिष्कार टाकणार आणि यांनी जर बहिष्काराची भाषा केली तर किती अडचणीत होईल. म्हणून मी सांगतो, अजूनही सांभाळा.
त्या दरिंदे पाटलाच्या पाठीमागे मराठा समाज त्यांनी आवाज उठवला पाहिजे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी तुमच्या विरोधात भूमिका घेतली त्यांना बरोबर डोक्यात ठेवा आणि त्यांचा बरोबर हिशोब करा.
अ, हो, आता मला पाहायला वेळ मिळाला नाही ते सगळे भाषण. आता मी पाहीन जरा वेळ मिळाल्यावर, कारण मी कर्डिले साहेब, आपले शिवाजीराव कर्डिले आमदार आमचे, अ, अचानक ते वारले आणि इतके जिव्हाळ्याचे संबंध होते, तर मी त्यांच्या परिवाराबरोबर होते, त्यांच्या अंत्यदर्शनासाठी गेले होते. पण अ, आता हे होणारच आहे. अ, तर अ, मला वाटतं भुजबळ साहेबांनी पूर्वी असे मेळावे केले होते आणि त्यांची बाजू त्या मेळाव्यातनं त्यांनी मांडली असावी.
पण ह्याच्यामुळे दोन समाज अ, विभागले जातात असं आपल्याला वाटतंय का?
अ, आता ते अ, याच्यामुळे वाटते असं नाही, त्याची सुरुवात पूर्वीच झालेली आहे.
म्हणजे एका बाजूला सुरुवात
हा, तर आता ह्याला कुठेतरी एक अ, कुणीतरी सुवर्णमध्य साधणारा मिळेल तर मिळेल. आ,
धनंजय मुंडे म्हणतायत, अंगावर आले तर सिंगावर घ्या, ओबीसींची वज्रमूठ दाखवून द्या.
ह्याच्यावर मी काय म्हणायचं?
तुम्ही बोलू शकता ताई.
कोणत्याही भाषणांवर मी बोलत नाही, बोलू शकते पण मी बोलत नाही. मी दुसऱ्यांच्या भाषणांवर कधीही टिप्पणी केली नाही आयुष्यात. तुम्ही बघा माझा रेकॉर्ड. तर कोणी इतके भाषण करतात सगळीकडे लोक, नेते, तुम्ही मीडियावाले, अ, कोणी प्रेस घेते, प्रत्येकावर आम्ही कशी टिप्पणी करणार? ते भाषण मी त्यांचं ऐकलं नाही, पण ते भाष-, चांगले वक्ते आहेत तर काय चांगलं बोलले असले तर चांगलंच आहे.
फोटो छापला म्हणून काहींना राग आला असं भुजबळ म्हणतात.
मला नावानी म्हणले?
नाही, फोटो छापले म्हणून काहींना राग आला.
कुणाचा फोटो?
काही बॅनरवरती काहींचे फोटो छापले म्हणून काहींना राग आला आणि काही आले नाही.
अच्छा, काही ना, मला वाटलं नाही, मला नाही माहित, मी बघितलंच नाही कार्यक्रम.
राधाकृष्ण विखे पाटील यांना सोडणार नाही असं पण भुजबळ म्हणालेले आहे.
मी कार्य भाषणच नाही पाहिले. मी पहिल्यांदाच सांगितलं तुम्हाला की मी भाषण नाही पाहिले, आणि पाहिले तरी मी काही त्याच्यावर लगेच प्रेस घेऊन रिॲक्ट करेन असं माझा प्रवास नाही.
आगा.